नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर चे उद्घाटन आहे 22 जानेवारी 2024 रोजी आणि श्री रामाचे भक्त हे पूर्ण पृथ्वीवरच आहेत, असं नाही की भारतातच आहेत. तर सर्वांनी त्या मंदिराचं जेव्हा उद्घाटन आहे त्यांनी तिथे जावे. ज्यांना लांब पडतं त्यांनी इथूनच श्रद्धा आपली ठेवावी. पण मला बोलवलंच नाही, मला आमंत्रण दिलं नाही, उद्घाटनाला का नाही बोलवलं, असे काही लोक बोलतात. काय गरज आहे? श्रीराम हे सर्वांचेच आहेत, भारत हा सगळ्यांचाच आहे. मंदिरात जायला कोणाचं परमिशन पाहिजे नाही, कधीही केव्हाही जाऊ शकतं. आणि हे स्वप्न आहे भारतातील प्रत्येक व्यक्तीचं की श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये, जिथे श्रीरामाचा जन्म झाला तिथे बांधावे. आणि तो क्षण आता 22 जानेवारी 2024 रोजी आलेला आहे. सर्वांनी निस्वार्थपणे कसलेही मतभेद, विचार, राग, द्वेष न करता, पक्षपात काही मानू नका आणि श्रद्धा ठेवून श्रीरामाचं उपासना करा. वाटल्यास तिथे अयोध्येत जाऊन दर्शन पण घ्या.